शनिवारी भाजपाची बैठक, विधानसभा विधान परिषदेचे आमदारांची उपस्थिती, उपमुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत बैठक. एनडीएला इतर राज्यातही अपयश, गुलाबराव पाटील यांचं वक्तव्य. पंतप्रधान मोदींकडून सत्ता स्थापनेचा दावा, रविवारी तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधानपदी. पुढील 10 वर्ष पण रालोआचं सरकार, नरेंद्र मोदींनी केली महत्त्वपूर्ण घोषणा. येत्या काळात मोदी अधिक फरकानं जिंकतील, खोट्या प्रचारानं जिंकले विरोधक, काँग्रेस आघाडीला नितीश यांनी सुनावलं. बनावट ओळखपत्राद्वारे संसदेत घुसण्याचा प्रयत्न फसला, कासिम, शोएब आणि मोहसिन असे तिघे अटकेत, कामगार असल्याचं भासवून करत होते घुसखोरी. तुर्तास थांबा, काम करत रहा, राजीनामा स्वीकारण्यास पक्षाचा नकार. महायुतीची नवी दिल्लीत खलबत, नड्डांच्या घरी अजित पवार अमित शहांना भेटले. परवानगी नसूनही उपोषण करणार जरांगे पाटील उपोषणाला बसणार, मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगेंचं उपोषण. अभिजित पानसे अज्ञातवासात, उमेदवारीच्या माघारीनंतर पानसे नाराज, वसंत मोरेंनी हाणला पानसेंना टोमणा. देवाच्या नावानं दारूची दुकानं नकोत, हिंदू जनजागृती समितीची मागणी.